अहमदनगर जिल्ह्यातून PACL company limited कंपनीमध्ये आर्थिक गुंतवणूक करूनही कंपनीची प्रॉपर्टी सेबी खात्याकडे जमा झाल्याने तसेच सर्वोच्च न्यायालयाचे आदेश असतानाही गुंतवणूकदारांच्या ठेवी परत देण्यासाठी नेमलेल्या न्यायमूर्ती लोढा समितीच्या शिफारशींकडे सरकार व विरोधी पक्षानेही दुर्लक्ष केले. याच्या निषेधार्थ येत्या लोकसभा निवडणुकीत पल्सचे नगर जिल्ह्यातील 9,65,000 गुंतवणूकदारांनी नगर दक्षिण मतदारसंघात नोटाचा वापर करण्याचा निर्धार केला आहे. नगर दक्षिण मतदारसंघात पल्सच्या गुंतवणूकदार 4,33,000 असून शेवगाव येथे पल्स गुंतवणूकदारांचा मेळावा गुरुवारी सकाळी 11 वाजता शिवाजी चौकातून रॅली काढण्यात आली. आंबेडकर चौक, गाडगेबाबा चौक मार्गे स्वराज मंगल कार्यालयात पल्स गुंतवणूकदारांचा मेळावा संपन्न झाला.
आम्ही त्या ठिकाणी हे जे उभारा नोटा हा चिन्हाचा का उभारा केला, कंपनीचे पैसे वारंवार आम्ही त्या ठिकाणी सरकारकडं आमचे घराणं मांडले, त्या ठिकाणी आंदोलन केले, सरकारने कोणतीच ह्या भाजप सरकारने आमचे दखल नाही घेतले आणि त्या ठिकाणी अरुण जेटली पोहोच गेलो, आत्महत्या शेतकरी करायला लागले, म्हणून आम्ही त्या ठिकाणी नोटा हा चिन्ह प्रचार चालू केलेला आहे. आणि नोटा हा चिन्ह प्रचार कशासाठी केला, आमची PSL pulse कस्टमरची गुंतवणूक आहे ही त्या ठिकाणी आमची नगर जिल्ह्यामध्ये 2270 कोटी आमची आहे. त्या ठिकाणी आम्ही एक विचार केला नगर जिल्ह्याने, आम्ही त्या ठिकाणी 9,65,000 आमचे कस्टमर आहे ह्या नगर जिल्ह्यामध्ये आणि दक्षिणमध्ये एक विचार केला तर 4,33,000 आहे. आणि आम्ही त्या ठिकाणी सगळ्यांनी एक विचार केला, नोटा हा चिन्ह आपल्याला वापर का करायचा, कारण त्या ठिकाणी आपले वारंवार कस्टमर आपल्या सरकारकडे जाऊन घराणं मांडून येणे आपल्याला कोणत्याही सरकारने, विरोधी पक्ष असो किंवा भाजप सरकार असो, याने हलगर्जीपणाने आपल्याला त्या ठिकाणी नकारात्मक हे दिलेलं आहे. अरुण जेटली पोत आम्ही हे प्रश्न मांडले आणि त्या ठिकाणी आम्ही एक असा एक विषय केला, निष्क्रिय नेता आणि वोट फॉर नोटा, आम्ही हे त्या ठिकाणी आम्ही प्रयोग राबविलेला आहे. कारण याच्याशिवाय आम्हाला त्या ठिकाणी कोणताच पर्याय राहिलेला नाही. याच्या ठिकाणी एक शेतकरी आमचे सगळे शेतकरीच कस्टमर आहे आणि त्या ठिकाणी एजंटला आम्हाला आत्महत्या करण्याची वेळ आली, ह्या त्या ठिकाणी आम्ही ते सरकारमुळे आम्ही त्या ठिकाणी नोटा हा पर्याय वापरलेला आहे.
आज आपण 4 ते 5 वर्षापासून पल्स कंपनीत गुंतवणूक केलेली आहे. तर वेळेवर पैसे न भेटल्यामुळं कस्टमर लोकांची खूप हॅरेसमेंट झालेली असताना आज आपण हा निर्णय घेतलेला आहे की मतदान हे नोट हे चिन्हावर आपण मतदान करणार आहोत. कारण की आपल्या गुंतवणूकदारामुळे आपल्याला खूप परेशानी करावी लागत आहे, कस्टमरला खूप तोंड द्यावं लागत आहे. कस्टमरला तोंड देताना कस्टमरची खूप हॅरेसमेंट होत असताना कस्टमर खूप त्रासदायक असल्यामुळं आपल्याला पण खूप अडचणी निर्माण होत आहेत. त्यामुळं आपण ह्या येणाऱ्या इलेक्शनमध्ये नोटालाच मतदान करावं असा आपण त्यावर विचार केलेला आहे.
रॅलीत सहभागी गुंतवणूकदारांनी आम्ही नोटाचे मतदार अशी टोपी घालून सरकार व विरोधी पक्षाचा निषेध केला. रॅलीत महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. यावेळी मोठ्या संख्येने पल्सचे गुंतवणूकदार उपस्थित होते. सर्वोच्च न्यायालयाच्या वतीने आदेश देऊनही कंपनीची सर्व मालमत्ता जप्त करून गुंतवणूकदारांना त्यांची परतफेडीची रक्कम मिळाली नाही. दरम्यानच्या काळात अनेक गुंतवणूकदार व एजंट आर्थिक, मानसिक अडचणीत सापडले, तर अनेकांनी दुर्दैवाने जीवनयात्रा संपवली. याबाबत सर्व खासदार, आमदार, वरिष्ठ अधिकारी व विरोधी पक्षनेते यांच्याशी वारंवार निवेदने देऊनही तसेच अनेक ठिकाणी मोर्चे, धरणे, आंदोलने करूनही काहीच निष्पन्न झाले नाही. त्यामुळे सत्ताधारी व विरोधी पक्ष या दोघांनाही जबाबदार धरून येत्या लोकसभा निवडणुकीत नगर दक्षिण मतदारसंघात नोटा चिन्हाचा वापर करण्याचा निर्धार केला, अशा भावना मेळाव्यात मान्यवरांनी व्यक्त केल्या. प्रतिनिधी रवी उगलमुगलेसह सुवर्णा ताकटे, SP 24 TAAS, Shevgaon.